डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे हिशोबी विचार. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. राजकीय टीका टिप्पणीवरती आणि प्रत्येक राजकारणी आपला राजकीय हिशोब कसा मांडतो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे हिशोबी विचार. याचे नाही तर त्याचे पक्षीय लेबल लावले जाते. याचे नाही तर त्याचे पक्षीय लेबल लावले जाते. यालाच कधी निष्ठावंत तर कधी गद्दार असे नाव ठेवले जाते. यालाच कधी निष्ठावंत तर कधी गद्दार असे नाव ठेवले जाते, तर कधी गद्दार असे नाव ठेवले जाते. आपापल्या राजकीय सोयीप्रमाणे कुणाला निष्ठावंत आणि कुणाला गद्दार म्हटलं जातं हे प्रतिपादन करणारं वात्रटिकेचं पहिलं कडवं पुन्हा एकदा. याचे नाही तर त्याचे पक्षीय लेबल लावले जाते. याचे नाही तर त्याचे पक्षीय लेबल लावले जाते. यालाच कधी निष्ठावंत तर कधी गद्दार असे नाव ठेवले जाते. यालाच कधी निष्ठावंत तर कधी गद्दार असे नाव ठेवले जाते, असे नाव ठेवले जाते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. कधी ओठावर शिवी आहे, कधी ओठावर ओवी आहे. कधी ओठावर ओवी आहे, कधी ओठावर शिवी आहे. ज्याची त्याची आपली परस्परांना नाव ठेवा ठेवी आहे. ज्याची त्याची आपली परस्परांना नाव ठेवा ठेवी आहे, नाव ठेवा ठेवी आहे. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं दुसरं कडवं.
कधी ओठावर ओवी आहे, कधी ओठावर शिवी आहे. कधी ओठावर ओवी आहे, कधी ओठावर शिवी आहे. ज्याची त्याची आपापली परस्परांना नावं ठेवा ठेवी आहे. ज्याची त्याची आपापली परस्परांना नावं ठेवा ठेवी आहे. नावं ठेवा ठेवी आहे. सदरील वात्रटिकेचं शेवटचं, पुढचं आणि तिसरं कडवं. जेवढे ते समदुःखी आहेत, दुःख सारखं, जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत. हिशोब अजूनही बाकी आहेत. पक्ष सुटला, पक्ष सोडला, गद्दारी केली, पण त्याचं फलित काय याचा ताळमेळ अजूनही कुणाला लागलेला नाही. हेच सांगणार सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं आणि तिसरं कडवं पुन्हा एकदा. जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. जेवढे ते समदुःखी आहेत तेवढेच ते समसुखी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत. कुणा कुणाच्या पक्षांतराचे हिशोब अजूनही बाकी आहेत. हिशोब अजूनही बाकी आहेत. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं हिशोबी विचार.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.